नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मस्त बघा ऊन पडलेलं आहे बाहेर. तर आता माझं ब्रेकफास्ट तर काही नाही आहे, म्हणजे मुलांचा झालेला आहे, माझा तर उपवासच आहे. आणि असं म्हणतात एकादशी म्हणजे दुप्पट खाशी, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की उपवास आहे तर काही आता जास्त काही बनवायचं नाही, पण त्या दिवशीच भरपूर उपवासाचे आपण पदार्थ तयार करतो. तर मी पण आज राजगिऱ्याची पुरी आहे आणि बटाट्याची भाजी आणि आपलीच उपवासाची चटणी असणार आहे शेंगदाण्याची, आणि थोडी खिचडी पण करणार आहे साबुदाण्याची. आता मुलांसाठी काय करायचं तो विचार करते मी, कारण ती दोघं जणही मला माहिती नाही की ती खातील की नाही साबुदाण्याची खिचडी किंवा उपवासाचं काही, तर बघूया. तर असाच आपला दिवस आता चालू होईल, तर जसं होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करीनच. चला आपल्या दिवसाची सुरुवात करूया.
बाहेरून आलं होतं म्हणून कपडे मी वॉशला लावले होते आणि इथे आमच्या मॅडम आलेल्या आहेत त्यांच्या <laughs> मम्मीला हेल्प करण्यासाठी आणि तिला खूप आवडतं ते वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकायला, वॉशिंग मशीनमधून कपडे काढायला, तर ती तेच मला हेल्प करते आहे, माझी छोटीशी हेल्पर. आणि बाजूला अरिन आहे आणि त्याला मी सांगते आहे की त्या चिवसारखं तू पण कर, पण तो तो अजिबात ऐकणार नाही, तो दरवाजा तो बंद करायचा प्रयत्न करतोय. तर यांची ही अशीच मजा चाललेलीच असते. आणि आज ॲक्च्युली खरं तर इथे सांगितलं होतं वेदर फोरकास्टमध्ये की येलो वॉर्निंग दिलं होतं, पण माहिती नाही आज तर पाऊस नव्हताच, थोडा प्लेझंट क्लायमेट आहे. तर चला आता आपण फटाफट बाकीच्या कामांना सुरुवात करूया. आणि अरिन तिला दरवाजा ढकलतोय, ती तिथे उभी आहे तरीसुद्धा. अशी त्यांची मजा चाललेली आहे. आणि माझ्या लेकीने मला थोडी अशी का होईना पण माझ्या कामामध्ये मदत केलेली आहे. आता मी पहिल्यांदा सगळ्यात अगोदर उपवासाची चटणी बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी डेझिग्नेटेड कोकोनट घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर ओलं खोबरं पण घ्या, चालतं. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या 5 ते 6, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ आणि जिरं. उपवासाला जर तुम्हाला चालत असेल तर हे छानपैकी मी ग्राइंड करून घेतलेलं आहे मिक्सरला. थोडंसं पाणी टाकलेलं आहे किंचित आणि ही बघा आपली चटणी तयार आहे. काही काही जण ह्याच्यावर तडकाही मारतात जिऱ्याचा, तुमच्यावर असतं. त्याच्यानंतर साईड बाय साईड मी बटाट्याची उपवासाची भाजी पण करून घेते. त्याच्यासाठी 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. कढई छान छान तापली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं 1 चमचा. जिरं पण जे उपवासाला खातात ते त्यांच्यासाठी, नसेल खात तर नाही टाकलं तरी हरकत नाही आहे. त्याच्यानंतर मी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला. हा फक्त मिरची आहे जी मी ग्राइंड करून घेतली होती मिक्सरला, त्याच्यात अजून काही ॲड केलेलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर मिरच्या तुम्ही कापून घेतल्या तरीही चालेल.
पण ही अशी ठेचा करून टाकली ना मिरची ग्राइंड करून की मस्त टेस्ट येते त्या भाजीला. तर ती पण आपण छान मिक्स करून घेऊया. आणि त्याच्याबरोबर आपण मी ॲड केलेले आहे मस्तपैकी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. आपण शेंगदाण्याचा कूट आहे तो पण त्या तेलामध्ये छान मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. शेंगदाण्याचा कूट मी काल रात्रीच बनवून ठेवला होता. थोडं थोडं प्रिपरेशन काल केल्यामुळे आज जरा थोडंसं तरी निवांतपणा होता, नाहीतर सगळं जर सकाळी करायचं असेल तर फारच काही गडबड होते माझी. तर शेंगदाण्याचा कूट पण ॲड केलेला आहे, तो पण आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आणि बटाटे जे आहे ते मी ऑलरेडी शिजवून घेतले होते कुकरला, तर ते पण त्याच्यात आपण ॲड करूया. त्याच्या अगोदर चवीप्रमाणे मी मीठ ॲड केलेलं आहे आणि बटाटे छान मस्त कापून घेतले होते मी, ते आता मिक्स केले मी. आणि छान आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी मला फार आवडते आणि राजगिऱ्याची पुरी आणि बटाट्याची ही भाजी उपवासाची हे कॉम्बिनेशन फार छान लागतं. जर हवं असेल तर कधी कधी आपण साबुदाण्याच्या खिचडीसोबत पण साईडला असं घेऊन खाऊ शकतो. मला तर ही भाजी फार आवडते, उपवासाची भाजी. तर ह्याच्यावर मी एक 5-7 मिनटं वाफ काढते आणि मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता सगळे असा विचार करत असतील की एवढा काय काय मेनू बनवलेला आहे, तर प्रत्येकाचं वेगवेगळी पद्धत असते उपवासाचं हे ठेवायची. काय काय जणं फक्त काय म्हणतात त्याला खिचडीच करतात, काय काय जणं फक्त फळं खाऊन उपवास करतात. पण मी तर थोडंफार तरी खातेच, कारण आपण घरामध्ये पूर्ण काही काम करत असतो, मुलांच्या मागे खूप एनर्जी लागते, मोटिवेशन लागतं, त्याच्यामुळे थोडंफार तरी पोटात हे जायलाच पाहिजे असं मला वाटतं. तर मस्तपैकी आपली आता ही बटाट्याची भाजी तयार आहे. त्याच कढईमध्ये मी थोडं क्लीन करून घेतलं आणि मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि जे साबुदाणे मी भिजवले होते त्याची पण मी खिचडी बनवून घेते. तर पहिल्यांदा मी तेलामध्ये टाकलेला आहे 1 चमचा जिरं. तुम्ही जर जिरं खात असाल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही आहे उपवासाला. ते पण जिरं छान फुललेलं आहे. त्याच्यामध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्याच्या बदली त्याचा ठेचा पण टाकू शकता, फक्त मिरचीचा ठेचा, पण मी अशी मिरची कापून टाकलेली आहे. ती पण त्याच्यामध्ये छान परतवल्यानंतर त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे आणि साबुदाणे पण जे होते ते मी काल रात्री भिजवून ठेवले होते आणि ते छान फुलले आहेत. इथे साबुदाण्यांमध्ये पण वेगवेगळे प्रकार मिळतात साबुदाण्यांचे, ते पण मीडियम, लार्ज आणि अजून थिक, थिन असे पण प्रकार असतात. हे मी पहिल्यांदा असं बघितलं की असे इतके साबुदाण्याचे प्रकार असतात. तर मी जो वापरते तो साबुदाणा मीडियम अशा साईजचा मी वापरते. तर तो मी काल रात्री भिजवून ठेवला होता आणि तो छान मस्त फुललेला आहे. तर साबुदाणा हा ॲक्च्युली ओव्हरनाईट भिजवला ना तरच तो छान राहतो आणि त्याच्यात पाण्याचं टाकताना पण ते व्यवस्थित प्रमाणाने टाकायचं, नाही तर ते फार स्टिकी होतं आणि स्टिकी असेल तर ती खिचडी खायला अशी फार अशी मजा येत नाही. पण मी म्हणजे माझं नेहमीचं ठरलेलं आहे, त्यामुळे अंदाज असतो पाण्याचा आणि त्यामुळे ते छान मस्त फुलले होते. त्याच्यामध्ये मी एक बटाटा कुस्करून टाकला आणि आपली ही खिचडी तयार आहे. तर त्याच्यासोबतच मी राजगिऱ्याचं पीठ होतं जे मला इंडियन ग्रोसरीमध्ये ह्या वेळेला मिळालं नाही, तर ते इथे इतकं इझिली अवेलेबल नसतं. तर त्याचं पण मी व्यवस्थित पीठ मळून घेतलं आणि त्याच्या पुऱ्या वगैरे माझ्या बनवून झाल्या आणि अशी उपवासाची थाळी आपली तयार आहे. तर चला आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तर असेच मस्त रहा, खात रहा, आनंदी रहा, काळजी घ्या. धन्यवाद.